प्रभु तुझे रक्तमोल कधी न संपणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार, तू तेणे खंडणार. देवाचे सर्व प्रिय कुळ तू तेणे खंडणार.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नावात आपणास अभिवादन. अनेकदा बकरे व वासरे ह्यांच्या बलिदानाबद्दल आपण ऐकतो, पण कधी कोणा मनुष्याने स्वतःचे बलिदान करून मुक्ती मिळवली असे कधी ऐकलेले नाही. परंतु पवित्र शास्त्र बायबलमधून इब्री लोकास पत्र अध्याय नऊ व वचन बारामध्ये असे लिहिले आहे, आणि बकरे व वासरे ह्यांचे नव्हे तर स्वतःचे रक्त अर्पण करून एकदाच परमपवित्र स्थानात गेला आणि त्याने सार्वकालिक मुक्ती मिळवली. प्रभू येशू ख्रिस्ताने मानवाच्या मुक्तीसाठी स्वतःचे रक्त म्हणजे स्वतःचा प्राण त्याने अर्पण केला. तो निष्कलंक व निर्दोष असल्यामुळे देव असून मानव म्हणून तो आला व त्याने कधीच पाप केले नाही, म्हणून त्याच्या पवित्र अर्पणाने देव संतुष्ट झाला व त्याच्या मरणाच्या द्वारे मानवाला मुक्तीचा मार्ग मिळाला. मनुष्य हा जन्मताच पापी असल्यामुळे त्याला मुक्तीसाठी पापक्षमेची गरज आहे. ज्याने मानवाच्या पापासाठी प्राण दिला त्यालाच म्हणजे प्रभू येशू ख्रिस्तालाच पापक्षमा व मुक्ती देण्याचा अधिकार आहे. मुक्ती मिळविण्यासाठी अंतःकरणापासून प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवण्याची गरज आहे. तर चला मुक्ती मिळवूया, त्याला वैयक्तिकरित्या प्रार्थना करूया. प्रभू येशू, मज पाप्यावर तू दया कर. मी विश्वास ठेवतो तू माझ्या पापासाठी मरण पावला. देवाने तुला तिसरे दिवशी मरणातून उठविले असा विश्वास ठेवून तुला माझ्या अंतःकरणात आमंत्रण देतो. देव करो तुम्हाला प्रभू येशू ख्रिस्ताच्या द्वारे मुक्ती मिळो व नरकाग्नीपासून सुटका हो.